महापालिका निवडणुकीचे महायुद्ध. महाराष्ट्र वृत्तदर्शन न्युज प्रस्तुत.
Maharashtra Vruttdarshan news प्रस्तुत महापालिका निवडणुकीचे महायुद्ध या विशेष कार्यक्रमामध्ये मी राजेंद्र कांबळे आपणा सर्वांचं स्वागत करतो. आता आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक चारमध्ये. आपल्यावर बोलण्यासाठी प्रभाग क्रमांक चार मधील अपक्ष उमेदवार निलोफर इम्रान मनेर या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याशी खास बातचीत करूया. काय सांगाल, कोणत्या मुद्द्यावर या ठिकाणी तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात आहात?
आता सगळ्यात पहिल्यांदा माझी ओळख सांगते मी. माझं नाव निलोफर इम्रान मनेर आणि कोल्हापूर सिटीमध्ये माझं एज्युकेशन झालेलं आहे बी कॉम. आणि साहजिकशी गोष्ट आहे, आता निवडणूक रिंगणात उभारलेली आहे म्हणल्यावर माझा एकच उद्देश आहे, तो म्हणजे प्रभागाचा विकास. आणि प्रभागाचा विकास मी जेव्हा प्रभागामध्ये फिरले तेव्हा ॲक्च्युअल मला कळालं की प्रभागामध्ये खरंच काय विकास करायला पाहिजे आणि ते करण्याची माझी प्रबळ इच्छा आहे. फक्त मला चान्स पाहिजेला आहे. ही जी निवडणूक मी लढवत आहे त्यामध्ये मला संधी पाहिजेला आहे आणि विकास करणे हाच माझा उद्देश आहे.
प्रभागामध्ये या ठिकाणी तुम्ही फिरताय, काय नेमक्या इथल्या प्रभाग क्रमांक चारच्या समस्या आहेत?
समस्या आहेत की जेव्हा मी प्रत्यक्ष, आतापर्यंत माहीत नव्हतं, परंतु प्रत्यक्ष जेव्हा फिरले फेस टू फेस, काही खूप लेडीज अशा आहेत की ज्यांच्याकडे कोणी लक्षच दिलेलं नाही. काही आहेत विधवा आहेत, त्यांना पेन्शनची गरज आहे आणि म्हणजे या बायका त्यांची परिस्थिती इतकी डाऊन आहे, काहींचे म्हणजे परिवारच नाही आहेत. खूप ऐकून वाईट वाटलं मला आणि आता तेच मनात धरलंय मी, निवडून आल्यावरती सगळ्यात पहिल्यांदा ह्या ज्या गरजू बायका आहेत सगळ्यात पहिल्यांदा मी त्यांच्याकडे लक्ष देणार. काहींची महानगरपालिकेतली कामं झालेली नाही आहेत. काही म्हणतात की आमचं मी गे आम्ही गेलं की तिथं कोणी दाद देत नाही, आत्ता या नंतर या असं म्हणतात. तर नाही, मी ह्या गोष्टीकडं लक्ष देणार. आणि दुसरी म्हणजे काही लहान मुलं आहेत, काही ठिकाणी अंगणवाडी अंगणवाडी नाही आहे, त्या म्हणतात की आम्हाला अंगणवाडीची सोय पाहिजे. आता काही ठिकाणी म्हणतात की आमचं कार्ड आहे तरी पण आम्हाला राशन मिळत नाही आहे. मग आता दोन वेळचं अन्न पण ज्यांना मिळत नाही हे ऐकून वाईट तर वाटणारच. माझी एवढी इच्छा आहे, बाकीच मला काही नको. माझ्या प्रभागामधले जो कोणी कोणी गरीब परिसर असेल त्यांचं निदान माझ्यामुळं दोन वेळचं पोट तरी भरावं अशी माझी अपेक्षा आहे. परत आणि बाकीचे आहेत, काही ठिकाणी आम्ही सरळ चालायला पण येत नव्हतं असे रस्ते पण होते.
ते रस्ते व्यवस्थित करायचे आहेत.
नाही, कुठला रस्ता आहे तो जो झालेला नाही आहे तुमच्या प्रभागाला, तो रस्ता कुठला आहे?
आता एक्झॅक्टली एरिया नाही सांगत, खूप फिरलो आम्ही त्यामुळं काही रस्ते आहेत असे.
म्हणजे इंदिरानगर साईडच्या त्या त्या साईडच्या.
हां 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 म्हणजे सरळ तिथं चालायला पण येत नव्हतं, मग ते रस्ते आधी करणार मी. आणि आता काही ठिकाणी म्हणजे पाणी तसं आहे, तरी मध्ये होती प तशी समस्या, पण आता पाण्याची जरा आहे, पण जिथंपर्यंत पोहोचू शकत नाही तिथंपर्यंत पोहोचवण्याचं मी काम करणार.
आता प्रभागामध्ये फिरताय, कसा प्रतिसाद तुम्हाला मतदार देत आहेत?
हा प्रतिसाद मला जो मिळाला आहे त्याचं कारण म्हणजे फक्त आणि फक्त आमचे सासरे माजी नगरसेवक मोहम्मद मनेर आणि बाकीचे पण आहेत माजी नगरसेवक हसीना मनेर. आता या दोघांची मी सून आहे, हीच मला ओळख पुरेशी आहे, मला बाकी काय ओळख देण्याची गरज नाही आहे. कारण त्यांना जी लोक प्रतिसाद द्यायला लागलात असाच मला त्यांनी प्रतिसाद द्यावा ही माझी खूप अपेक्षा आहे. कारण जेव्हा प्रत्यक्षात मी फिरले वॉर्डमध्ये तेव्हा मला कळालं की सासू आणि माझे सासरे ह्यांनी जेव्हा नगरसेवक होते तेव्हा काय काम केलंय आणि लोकांशी त्यांनी कसं प्रत्यक्षात त्यांनी संवाद साधलाय आणि कशा त्यांच्या समस्या सोडवल्यात हे मी ऐकून आहे. तसंच मला पण आता करायचं आहे, माझं पण असंच नाव व्हावं. मला असं नाही की म नाव व्हावं आणि माझं खूप काहीतरी मोठं व्हावं, मला असं वाटतं की त्यांचं काहीतरी माझ्यामुळे भलं व्हावं.
तुम्ही काय सांगाल या ठिकाणी आता सुनबाई तुमच्या या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात आहेत, काय नेमकं कोणत्या मुद्द्यावर तुम्ही या ठिकाणी निवडणुकीच्या लढवत आहात?
मी माजी नगरसेवक मोहम्मद मनेर. आमची जी लढाई आहे ती धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी आहे. मी प आमची माया याच्या अगोदर माझी दोन वेळा माझी मिसेस मा नगरसेविका होती, नंतर मी झालो. सलग पंधरा वर्ष आम्ही महापालिकेत काम केलेलं आहे. त्याच्यामुळं <clears throat> बरीच कामं आमच्या वा तीन नंबर चार नंबर वार्डात आधी करून घेतलेली आहेत. तरी आता काहींचे बरीच समस्या आहेत. बऱ्याच जणांच्या कडं नगरसेवक बरीच पोचले नाहीत, त्यांची बऱ्याच जणांचे लो लोकांची अपेक्षा आहे की आमच्याकडं पाच वर्ष कोणी नगरसेविका आलीच नाहीत, असे अडचण असल्यामुळं आता मी काय केलं, आमच्या सुनेला यावेळेस सुनेला उभा केलेला आहे निवडणुकीमध्ये आणि त्यांचं चिन्ह एअर कंडिशन मशीन आहे आणि अपक्ष थांबलेला असल्यामुळं एक एक मत आम्हाला देऊन सर्वांनी सहकार्य करावे अशी विनंती करतो मी.
सर्व समाज तुम्हाला या ठिकाणी पाठिंबा दिस देताना मी म्हणजे ऐकतोय आम्ही, नेमकं काय तुम्हाला लोकांचा प्रतिसाद कसा मिळतोय?
सर्व समाजाचा हे इतका प्रचंड प्रतिसाद याच्यामुळं आहे. मी चाळीस वर्ष झाले हिंदू मुस्लिम गणपतीचा अध्यक्ष आहे. मग आमच्या घरासमोर मी स्वतः गणपती बसवतो, त्याच्यामुळं सर्व समाजाचे माझे कार्यकर्ते, सर्व समाजाचे कार्यकर्ते माझ्यावर असल्यामुळं मग सर्व समाजाचा मला प्रचंड प्रतिसाद आहे. आणि काय सगळे पॅनल सगळे इसकटलेलंच असल्यासारखं आहे. चार दिशेला चार उमेदवार आहेत हे पण माहीत आहे तुम्हाला.
आता ह्या वार्डामधले जे काय विद्यमान मागचे जे मागच्या पाच वर्षामधले जे काय नगरसेवक होतं त्यांच्याविषयी लोक काय बोलतायत?
आता चार चारच्या पॅनलमध्ये एखादा नगरसेवकानं काय काम केलं तर बाकीच्या तिन्हींनी काही काम केलं नाही अशी लोकांचं म्हणणं आहे आणि तक्रार पण आहे.
एखाद्या नगरसेवकानं फक्त आमच्याकडे काम केलं आहे, बाकी कुणी काम केलेलं नाही.
या ठिकाणी आपण अ, प्रभाग क्रमांक चारमध्ये होतो आणि इथं असणाऱ्या प्रभाग क्रमांक चारमधील अपक्ष उमेदवार अ, निलोफर इम्रान मरे मनेर या ठिकाणी अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात आहे. सासू सासऱ्याचा राजकीय आणि सामाजिक वारसा घेऊन या ठिकाणी निलोफर मनेर आता या निवडणुकीला सामोरे जात आहेत. कॅमेरामॅन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, मिरज.